मनसे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असताना वाशिम येथून मनसे पदाधिकाऱ्यांना आढावा बैठकीतून पक्ष बांधणीला भर देण्यास सांगितले. पक्ष कसा वाढवता येईल यावर पदाधिकाऱ्यांना जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष व तालुका शहर पदाधिकारी यांची राज ठाकरेंनी वैयक्तिक विचारणा करून पदाधिकाऱ्यांच्या महत्वाकांक्षा जाणून घेतल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना घराघरात कशी पोहोचवता येईल यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. पदाधिकाऱ्यांनी आपापल्या क्षेत्रातील नागरिकांचे प्रश्न सोडावे. स्वतःचे एरिया सोडून पदाधिकाऱ्यांनी दुसऱ्या एरियामध्ये जाऊन लुडबुड करू नये. आपापली जिम्मेदारी स्वतःच्या वार्डात, एरियात लक्ष देण्याची गरज आहे. अंतर्गत गटबाजी खपवून घेतली जाणार नाही. आधी ते बंद करा. काम करत नसेल त्यांना पक्षातून बाहेर काढा. गरजू व्यक्तीला पद नियुक्ती करून पक्ष बांधणी मजबूत करण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. यावेळी अमित राज ठाकरे, माजी आमदार तथा मनसे नेते ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, राज्य उपाध्यक्ष BK Mhatre, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहर व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शाखा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाशिम जिल्हा अध्यक्ष मनसे मनीष डांगे भाऊ आपल्यासोबत आहेत. नुकताच राजसाहेबांचा दौरा इथे झालेला आहे, त्याबद्दल नेमकं कशाबद्दल राजसाहेबांचा दौरा काय सांगा?
आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे विदर्भाचा दौरा करताय. या दौऱ्यातला एक भाग म्हणून वाशिम जिल्ह्यामध्ये ज्या 3 विधानसभा आहेत या विधानसभेचा आढावा घेण्याकरता सन्माननीय साहेब स्वतः आले होते. आज पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांशी साहेबांनी स्वतः चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची ताकद प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचे सन्माननीय साहेबांनी आदेश दिलेले आहेत आणि येणारा जो इलेक्शन असेल त्यामध्ये पूर्ण ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही उतरणार आहे. आज पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा बैठक साहेबांनी घेतली, पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा सुद्धा झाली.
येणाऱ्या विधानसभेमध्ये काय भूमिका असेल मनसेची वाशिम जिल्ह्यामध्ये?
विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साहेबाचा जो आदेश राहील आणि पक्षाची जी ताकद आहे, कारण सध्या इलेक्शन आपले थोडे पुढे आहेत, लांबलेले आहेत, त्यामुळे जो कालावधी आम्हाला मिळतो आहे त्या कालावधीमध्ये प्रत्येक विधानसभा पिंजून काढण्याचे आदेश सन्माननीय साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत.
नुकतंच बघितलं, चर्चा सुरू आहे की याच्या वाशिम जिल्ह्यामध्ये मनसेमध्ये दोन गट आहेत आणि नाराजीचा सूर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सन्माननीय साहेबाचे आम्ही पाईक आहोत. साहेबांनी आम्हाला उभं केलेलं आहे. गटातटाचं राजकारण हे प्रत्येक पक्षात असते. इथं मनसेत कुठलाही गट नाही आणि कुठलाही तट नाही. इथं साहेबाचा आदेश म्हणजे आमचा विश्वास आणि साहेबांनी तो विश्वास आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे साहेब जो आदेश देतील, साहेबा गावात जाऊन लोकांच्या समस्या मांडून लोकांच्या समस्या सोडवण्याकरता सन्माननीय साहेबाच्या आदेशानुसार काम करण्यात येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pandhari Patil Gaikwad, star Maharashtra news, Washim.